आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सांगली जिल्ह्यातील कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. अनिल लोखंडे या व्यक्तीला त्याच्या पत्नीनं संपवलंय. रात्री 12:30च्या सुमारास कौटुंबिक कारणास्तव वाद झाल्यानं पत्नी राधिका हिनं पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केला. यामध्ये अनिल लोखंडे याचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलं असून या घटनेचं नेमकं कारण अद्याप समोर आलं नाही. कुपवाड पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी या घटनेची माहिती दिली. सांगलीच्या कुपवाडमधील प्रकाशनगरमध्ये एकता कॉलनीत राहणाऱ्या अनिल लोखंडे आणि पत्नी राधिका या दोघांमध्ये वाद झाला. राधिका हिनं वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान नवऱ्याचा जीव घेतला. अनिल लोखंडे आणि राधिका यांचं लग्न 17 दिवसांपूर्वी झालं होतं. राधिका ही अनिल लोखंडेची दुसरी बायको होती. डोक्यावर कुऱ्हाडीनं वार झाल्यानं त्यामुळे अनिल लोखंडे हा जागीच ठार झालाय. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. मृत अनिल लोखंडे यांच्या पहिल्या बायकोचा मृत्यू कर्करोगानं झाला होता. अनिल लोखंडे याला दोन मुली होत्या. दोन्ही मुलींची लग्न झाल्यानं अनिल हा एकटाच घरी राहत होता. त्यामुळे पोटाचे हाल होत असल्यानं अनिल यांच्या नातेवाईकांनी सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिका इंगळे या 27 वर्षीय तरुणीसोबत लग्न लावून दिले होते. लग्न 17 मे 2025 रोजी झाल्यावर अवघ्या 17 दिवसात वटपौर्णिमेच्या रात्री 11:30 ते 12:30च्या दरम्यान राधिका हिनं अनिल याच्यावर कुऱ्हाडीनं डोक्यावर आणि हातावर वार केला. यात अनिल याचा जागीच मृत्यू झालाय. कुपवाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी राधिका हिला ताब्यात घेतलंय. मात्र खुनाचं नेमकं कारण समजलं नाही. पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास करण्यात येतोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.